रोजगार नाही आहे, त्याच्यामुळे मी आज ग्राउंड लेवलवर काम करते. तो मी एक बघितलेलं आहे, रोजगार नाही असताना लय युवकांना, युवतींना आत्महत्या करावं लागते. त्याच्यामुळे आज जे सरकारचं काम आहे, जरी मग सरकार महाराष्ट्रामध्ये रोजगार नाही देऊ शकते, तो इमिग्रेट दुसरे दुसरे कंट्रीमध्ये इमिग्रेट पण करू शकते, पण सरकार हे करत नाही. त्याच्यामुळे मी लोकांना सशक्तीकरण करण्यासाठी फक्त हे केलेलं आहे आणि जे आकर्षण आहे तो लोकांमध्ये खूप आकर्षण आहे. राजकारण करायची काय गरज नाही याच्यामध्ये.
तुम्ही लोकसभा परळीमधून लढणार आहात.
हे प्रोग्राम चालू आहे, त्याच्यासाठी पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा महाराष्ट्र मराठवाडा दौरा चालू केलेला आहे.
आता लोकसभा निवडणूक चालू झालेली आहे, त्या संदर्भात आपण काय बोलू इच्छिता? म्हणजे लोकसभा निवडणुका सुरू होत आहे, त्यामध्ये आपण लोकसभेमध्ये उतरणार आहात का?
हा, लोकसभा निवडणुकीमध्ये मी उभे राहणार आहे बीड जिल्ह्यामधून प्रीतमताईच्या विरुद्ध. आणि हे जे मी मराठवाडा दौरा काढलेला आहे, ते पत्रकार परिषदमध्ये एक साठी घेतलेली आहे की जे नवीन लोकांना पाहिजे की आपल्याला उभे राहायचे आहे, तो ते येऊ शकतात आणि त्यांना आम्ही संधी देऊ. नाही तर तुम्ही बघू शकता, आज बीजेपीचे आमदार, खासदार सगळे नाराज आहेत, क्योंकि बीजेपी जे आहे स्वतःचे आमदारांना घरामध्ये बसवतात आणि दुसऱ्या पक्षाचे मोठे मोठे भ्रष्टाचारी आमदारांना मोठे मोठे पदावर ठेवतात.